समारंभ या ठिकाणी संपन्न होतोय. मॅडमला विनंती करतो आपण या ठिकाणी, तसेच मी या ठिकाणी सन्माननीय श्री सोमयजी मुंडे सर यांनाही विनंती करतो, आपणही या ठिकाणी दीप प्रज्वलन करायचं आहे आणि दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात आपण करायची आहे. माननीय श्री अनमोलजी सागर सर यांनाही विनंती आहे, आपणही या ठिकाणी दीप प्रज्वलन करायचं आहे. सन्माननीय श्री बाबासाहेब मनोहरे सर यांनाही विनंती आहे, आपण या ठिकाणी दीप प्रज्वलन करायचं आहे आणि या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी आपण करायची आहे. सन्माननीय श्री विनोदजी चव्हाण सर.
कार्यालय लातूर यांच्यातर्फे जनहितार्थ प्रसारित.
लक्षात ठेवा, मद्यप्राशन करून वाहन अपघातात व
आज रस्ता सुरक्षा सुद्धा अभियान या ठिकाणी सप्ताह म्हणजे महिनाभर त्या ठिकाणी चालणार आहे. तर यामध्ये ॲक्सिडेंट्स होऊ नये, लोकांना त्याबद्दलची अवेअरनेस व्हावी, बरेच ब्लॅक स्पॉट्स आहेत त्या ठिकाणचं नियोजन करावं, असे अनेक उपक्रम नागरिकांनासुद्धा त्यामध्ये अवेअरनेस आणि ज्या लीगल प्रोव्हिजन्स आहेत त्याचं त्या ठिकाणी इम्प्लिमेंटेशन असा हा सगळा कार्यक्रम आहे. यामध्ये R T O, P W D, police अशी सर्व यंत्रणा ठिकाणी उपस्थित आहेत. याद्वारे महिनाभरात लातूरमध्ये याबाबतचे सर्व काही प्रात्यक्षिकं आणि अवेअरनेस हा सुद्धा या ठिकाणी होत आहे.